शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, नित्य नियमाने आपण चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी लीला, स्वामी कथा, स्वामी संदेश घेऊन येत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग स्वामी लीलेला सुरुवात करूया. स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यात सुंदराबाई नावाची हावऱ्या स्वभावाची सेवेकरी होती. वास्तविक ती सोलापूरची राहणारी. पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली. काही दिवस ती अक्कलकोटात राहिली. स्वामी बऱ्याच वेळेला चोळप्पाकडे मुक्काम ठोकायचे. त्यामुळे सुंदराबाईची चोळप्पाशी घसट वाढली. तिने ठरवले की चोळप्पाला त्याच्या स्वामी सेवेत मदत करायची. तेव्हा स्वामी एकदा म्हणाले सुद्धा, चोळ्या, ह्या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस, तुझ्या डोक्यावरती एक दिवस मिरे वाटेल. आणि ते खरे ठरले. सुंदराबाईने महाराजांकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या वाटेने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला काचकूच करीत त्यांना सुंदराबाई महाराजांचे दर्शन घडू देत नसे. आकार्य म्हणजे तिचा महाराजांवर सुद्धा पगडा पडला होता. तिची पूर्वपुण्याई जबरदस्त होती, म्हणूनच महाराजांनी तिला दूर केले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे देण्याचे टाळले आणि महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरवले. सुंदराबाई एकदम चवळत आली आणि महाराजांकडे धावत जाऊन तिने महाराजांना सांगितले, पेढे नाही खायचे. सुंदराबाईंचा स्वामींवर खूप अधिकार चालायचा. वास्तविक स्वामी हे भगवंताचे अवतार होते, परंतु ह्या ग्रुप सुंदराबाईंची त्यांच्यावर सत्ता चालायची. कधीकधी स्वामी चोळप्पाला म्हणायचे की चोळ्या, सुंदराबाईला मस्ती फार चढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने महाराजांपुढे 25 रुपये ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, पैसे चोळप्पाच्या हातात ठेव. परंतु सुंदराबाईने त्या 25 रुपयांवर झडप घातली आणि ती हे पैसे स्वामी आज्ञा होऊनही चोळप्पाला देईना. तेव्हा स्वामी सुंदराबाईंवर एकदम रागावले. तिच्या अंगावर स्वामींनी जोडा फेकून मारला. तेव्हा सुंदराबाईने ते पैसे चोळप्पाला दिले. तिच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावलेले आहेत. सुंदराबाई खूप वेळेला सेवेकऱ्यांवर डाफरायची, तेव्हा स्वामी तिच्यावर डाफरायचे.
म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामी कृपेमुळे ती भिडेवाड्याकडे बघायची आणि लोकांकडून पैसे काढायचीच. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. धन्यवाद.